सव्वीस येणार, सव्वीस येणार आहे. बावीस ना ब- याच्यात चांगलं जागा हा
आजची तेवीस आहे ना, तेवीस तारखेला आजची.
तेवीस आहे का? नाही मग सव्वीस येणार, सव्वीस
मला काल वाटलं काय एकवीस तारीख आहे.
नाही नाही बरोबर आहे. हा, सव्वीस येणार आहे मग.
चोवीस येणार आहे का? चोवीस चोवीस येतो म्हणजे.
हा सव्वीस का चोवीस असं काहीतरी
आता उन्हान फुटार आली सोयाबीन आपण मध्ये.
ऑनलाईन केलं तर पुढचं नाही, पुढच्या दुकानातून केलं पुढच्या ना ते फोन त्याला फोनातल्या मग तारखेचा मेळ नाही, कोणताच मेळ नाही.
कोणता घेतला?
आता हे काय पाच सहा हजार, सहा सहा साडे हजाराचा फोन येतो. काही नाही, नऊ हजार रुपये किंमत आहे, नऊ.
मला काल वाटते फक्त पोस्ट करावं बँक बँक हॅकिंगचा, पण दुसरे मारतील माहिती आहे.
काय माहिती, रशियातले लोक कुठेही बसून
सोयाबीन कुठं मोठं खराब आहे जरा आहे का नाही?
मग काय करू शकतो ते अजून त्याच्यावर
आणि एका पोरानं डायरेक्ट माहिती का स्टेट बँक
आपलं बरं नाही पण भाव ठोकून दिलं, दोन लाख घेतलं की तिकडे तिकडे मी इकडं.
हो ना हो ना.
सगळ्या अकाउंट मध्ये पैसे
माल फ्रेश आहे मस्त.
मारता
किती पोत झाले? पलीकडं चार आणि चार आठ आणि चार बारा.
तरी पाच
अजून सात आठ होतात म्हणजे वीस होतात दोन एकरात आहे का नाही? दोन एकर वावर.
पैसा नाही ना.
त्याला शिकायला लागते पोराला येते का ते
पहिले साडेचार नेले तर
मग पंचवीस झाले मग.
शिकायला लागते त्याला सगळं कॉम्प्युटर पण ज्ञान घ्यायला लागतं.
पंचवीस, दोन एकरात पंचवीस पोते म्हणजे किती?
मग
साडेबारा धरती लागली वावरात.
हो ना, साडेबारा
पैसे वाढायसाठी का?
काय हो कॅम्प्युटरचं शिकायला.
शिवार म्हणजे शिवारच आहे.
नंबर एक.
नाही नाही, काय काय लेकरं ते बी शिकतात ना.
अरे पण ना लय लय पैसे पडले हो ना. असं पैसे वडले वडले मग शेवटी पकडल्या गेले. मग पकडल्या गेले तर मग पैसे भरून ते ताबडतोब भांगत दाबली ती. त्यांनी जर पन्नास लाख काढले समजा, थोडक्यात ल- ल- रक्कम जास्त काढले समजा, कारण दोन ते जण होते, तर समजा पन्नास लाख जर समजा काढले तर समजा पैसे काढले समजा भरले,
अहो पाच पाच जण होते, पाच जणांतले दोघं पकडले गेले आणि तिघ जण फरार.
त्या त्या नाव सांगितलं.
पैसे भरले त्यांनी फरार फरार नाही ना तू तुला.
हो अंकल.
हा म्हणतो बोलतो ना.
हा माल दाखवतो ना. आज येतं दाखवू दे, फिर बताएंगे. इकडे पण दाखवतो.
का?
दोघं पण काय अजून हे काय.
माहित नव्हतं रे तुला आहे म्हणून.
चार आणि चार आठ आणि चार बारा, चार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस भरतात नाही.
पंचवीस भरतात.
त्या दिवसचे साडेचार म्हणजे या दोन एकरात किती? वीस आणि साडेचार पंचवीस पोते, साडेबारा धरती
पंचवीस झाले ना.
हा
या माणसाला.
पोलीस तर फायदा काय सांगते आमच्या कुटुंब लोकांना, आमच्या इथे पैसे कमावला आला ना तू. बरं काय केलं गेला काय तुझ्या पैसे देणार का? ते शिकलं ना त्याची बा येतो शूटिंग काढली हेडू काढला त्या बरोबर ठेवला.
पुढे इकडे काही नाही, पैसे राहू दे पुढे इकडे.
अरे तेच म्हणलं ना, माझे पुढे पुढे किती किती काढल्या बरं वय ब्या
त्या दिवशी गव्हाच्या वावरात होतो आम्ही काढायला, सगळ्याला पुढे आणल्या त्या पोरानं दोघा भावायला.
आज अरुण धरून माय तमाखू मागते मग तुम्हाला भेटलं.